ओम श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, आपण बघत आहोत श्री गुरुचरित्र आजचा अध्याय सातवा. ओम श्री गणेशाय नमः. श्री सरस्वते नमः. श्री गुरुदेवाय नमः. कुलदेवताय नमः. नामधारक सिद्धांना म्हणाला, मला गोकर्ण महात्मा सांगा. पूर्वी तेथे कोणाला वर मिळाला? अनेक तीर्थ असताना श्रीपद श्री वल्लभ गोकर्ण क्षेत्री का गेले? या गोकर्ण महाबळेश्वराची पूर्वी कोणी आराधना केली होती? त्याविषयी एखादी पुराणकथा असेल तर ती मला सांगा. त्यावर गुरुचे प्रेम असते त्यालाच तीर्थ महात्म्य ऐकण्याची इच्छा देखील होते. नामधारकाने असे विचारले असता सिद्धयोगी म्हणाले, याविषयी मी तुला एक प्राचीन कथा सांगतो. पूर्वी इक्ष्वाकु शांतमित्र स नावाचा एक राजा होता आणि तो राजा सकल शास्त्रपारंगत, अत्यंत बलाढ्य आणि महाज्ञानी होता. एकदा तो शिकारीसाठी अरण्यात गेला असता त्या अरण्यात वाघ, सिंहादी अनेक प्राणी होते. राजा तेथे शिकार करीत असता त्याला एक भयानक दैत्य दिसला आणि त्याला पाहताच राजाने त्याच्यावर बाणांचा वर्षाव केला. त्या बाणांच्या आघातांनी तो दैत्य जमिनीवर कोसळला. त्याचा भाऊ जवळच होता. आपल्या भावाची अवस्था बघून तो रडू लागला. त्यावेळी तो दैत्य मरता मरता आपल्या रडत असलेल्या भावाला म्हणाला, तू जर माझा सक्का भाऊ असशील तर मला मारणाऱ्या या राजाचा तू सूड घे. असे बोलून त्या दैत्याने प्राण सोडले. त्या मरण पावलेल्या दैत्याचा धाकटा भाऊ आपल्या भावाच्या मृत्यूमुळे शोकाकुल झाला. त्याने राजावर सूड घेण्याचा निश्चय केला. त्याने मनुष्यरूप धारण करून मित्रासह राजाच्या राजवाड्यात प्रवेश केला. तेथील अधिकाऱ्यांशी गोड गोड बोलून त्यांना आपले पाककौशल्य दाखवून राजवाड्यात आचार्याचे काम मिळवले. सूड घेण्यासाठी योग्य संधीची वाट पाहू लागला. त्याला लवकरच तशी संधी मिळाली. एके दिवशी राजाकडे पितृश्राद्ध होते आणि श्राद्धासाठी वशिष्ठ मुनींसह अनेक ऋषीमुनींनी भोजनासाठी निमंत्रण होते. श्राद्धाच्या स्वयंपाकाचे काम नवीनच आलेल्या या आचार्याचे रूप घातलेल्या दैत्याकडे होते. त्यालाही मोठी सुवर्ण संधी होती. त्याने श्राद्धाच्या अन्नात गुप्तपणे नरमांस मिसळले. वशिष्ठादी सर्व ऋषीमुनी भोजनाला बसले. पत्री वाढण्यात आली. मानवी दैत्याने वशिष्ठांच्या पानात नरमांस मिसळलेले पान वाढले. वशिष्ठ हे अंतर्ज्ञानी होते. वाढलेल्या अन्नात नरमांस आहे हे त्यांनी तात्काळ ओळखले. ते ताडकन पानावरून उठले आणि राजाला म्हणाले, राजा, तुझा धिक्कार असो. कपटी दृश्य दुष्ट अशा तू श्राद्धाच्या दिवशी ब्राह्मणांना नरमांस घालू खाऊ घालतोस. या तुझ्या पापकर्णा कर पापकर्माबद्दल तू बारा वर्ष ब्रह्मराक्षस होशील असा मी तुला शाप देतो. ही शापवाणी ऐकताच मित्रसह राजा भयंकर संतापला, कारण त्याला यातले काहीच माहीत नव्हते. आपली काही चूक नसताना आपल्याला विनाकारण शाप दिला आहे या विचाराने त्यालाही राग आला आणि मग तोही प्रतिशाप देण्यासाठी हातात पाणी घेऊन वशिष्ठांना म्हणाला, ऋषीवर्य, तुमच्या बाणात नरमांस वाढले गेले याची मला माहिती नव्हती. हे कपट कारस्थान दुसऱ्या कोणाचे तरी असणार. नीट चौकशी न करता मला शाप दिला. या अन्यायाबद्दल मी आपणास प्रतिशाप देतो. असे म्हणून तळहातावर पाणी घेतले. तेव्हा त्याच्या पत्नीने दमयंतीने त्याला रोखले. ती म्हणाली, नाथ, तुम्ही हे काय करत आहात? स्वतःला आवरा. गुरूंना शाप देण्याचा तुम्हाला अधिकार नाही. हे पाप करू नका. आता जे काही घडेल आता त्याचे पाय धरून उशाप मागा, यातच तुमचे भले आहे. दमयंतीने असे सांगितले असता राजा भानावर आला, पण हातातील शापोदक कुठे टाकायचे? ते जमिनीवर टाकले तर नापीक झाली असती, म्हणून त्याने ते शापोदक आपल्या पायांवर टाकले. त्यामुळे राजाचे नाव कल्माषपाद असे झाले. दमयंती वसिष्ठांच्या पाया पडून म्हणाली, ऋषीवर्य, माझ्या पतीवर दया करा, त्यांना उशाप द्या. त्यामुळे शांत झालेले वशिष्ठ राजाला म्हणाले, राजा, हा शाप तू बारा वर्ष भोगशील, त्यानंतर तू पूर्वीसारखा होशील. असा उशाप देऊन वशिष्ठ निघून जातात. वशिष्ठांच्या शापाने मित्रसह राजा ब्रह्मराक्षस होऊन वनात फिरू लागला. तो पशुपक्ष्यांची, मनुष्यांची हत्या करून त्यांचे मांस खाऊ लागला. त्यांची भूक कधीच संपत नसे. एके दिवशी भुकेने कासावीस झालेला तो वनात भटकत असता त्याला एक ब्राह्मण जोडपे दिसले. त्याने त्या दोघांपैकी ब्राह्मणाला पकडले. त्याला आता राक्षस ठार मारून खाणार हे पाहून त्याची पत्नी शोक करत त्या ब्रह्मराक्षसाला विनवणी करू लागली की, कृपा करून माझ्या पतीला सोडा, त्याला मारून मला विधवा करू नकास. अरे तू राक्षस नाही, शापित आहेस. अरे तू अयोध्याचा राजा आहेस, माझ्या पतीला जीवदान दे. असे तिने अनेक वार विनवले, पण त्या राक्षसाने त्या ब्राह्मणाला तर मारून खाऊन टाकले. राक्षसाचे ते कृत्य बघून ती ब्राह्मण स्त्री भयंकर संपत संतापली. ती सती गेली. जाताना तिने ब्रह्मराक्षसाला शाप दिला, दुरात्म्या, तू माझ्या पतीला ठार मारून अनाथ केलंस, त्या अपराधाबद्दल मी तुला शाप देते. तू शापमुक्त होऊन जेव्हा घरी जाशील तेव्हा पत्नीशी समागम करताच तुझा मृत्यू होईल. होता होता बारा वर्षे संपली. वशिष्ठांच्या शापातून मुक्त झालेल्या राजाला आपले मूल स्वरूप प्राप्त झाले. तो आपल्या घरी गेला. सर्वांना आनंद झाला. परंतु ब्राह्मण पत्नीने दिलेला शाप आठवून राजा अगदीच बेचैन झाला. तो मोठ्या काळजीत पडला. त्याला अन्नपाणी गोड लागेना. दमयंतीने त्याला अस्वस्थ होण्याचे कारण विचारले तेव्हा राजाने सगळी हकीकत तिला सांगितली.
ती ऐकल्यानंतर राणीला मोठा धक्का बसला. आता आपल्यावर पतिसुख मिळणार नाही, आपला वंश वाढणार नाही अशा विचाराने ती अतिशय दुःखी झाली. राजाने व राणीने आपल्या अनुभवी पुरोहितांना सगळा वृत्तांत सांगून या शापातून मुक्त होण्याचा उपाय विचारला. तेव्हा पुरोहितांनी त्याने तीर्थयात्रा, दानधर्म इत्यादी करण्याचा सल्ला दिला. त्यानुसार राजाने अनेक तीर्थयात्रा केल्या, यज्ञयाग केले, दानधर्म केला, अन्नदान केले, पण पापक्षालन होईना. ब्रह्महत्या राजाची पाठ सोडीना. त्यामुळे राजा अधिकाधिक बेचैन आणि अस्वस्थ होऊ लागला. राजा तीर्थयात्रा करत करत मिथिला नगरीत गेला. तेथे त्याला गौतम ऋषी भेटले. राजाने त्यांच्या पाया पडून स्वतःचा परिचय सांगितला व ब्रह्महत्येच्या पातकाची सगळी हकीकत त्यांना सांगितली. तो गौतमांना म्हणाला, मुनिवर्य, हे सगळे असे आहे. आता मला मनशांती मिळवून द्या. आज माझ्या भाग्याने आपले दर्शन घडले. तुमच्या कृपेने मी शाम शापमुक्त होऊन सुखी होईन असा मला विश्वास वाटतो. माझ्यावर कृपा करा. या ब्रह्महत्येच्या शापातून मुक्त होण्याचा मार्ग तुम्ही मला दाखवा. राजाने अशी विनंती केली असता गौतम ऋषी त्याला समजावीत म्हणाले, राजा, घाबरू नकोस, कसलीही चिंता करू नकोस. भगवान शंकर सर्वांचे रक्षण करतात. मृत्युंजय शंकर तुलाही तारतील. गोकर्ण नावाचे प्रसिद्ध तीर्थक्षेत्र आहे. ते महापातकांचा नाश करते. तेथे कसलेही पाप शिल्लक राहत नाही. गोकर्ण क्षेत्रात असलेले भगवान शंकर त्यांचे केवळ स्मरण करतात, सर्व पातकांचा नाश करतात. तेथे भगवान महादेव महाबळ नावाने राहतात. सूर्याशिवाय अंधाराचा नाश होत नाही. त्याप्रमाणे गोकर्ण क्षेत्री गेल्याशिवाय संपूर्ण पाप निष्कृती होत नाही. हजारो ब्रह्महत्या केलेला मनुष्यही गोकर्ण क्षेत्री जातात पापमुक्त होतो. या क्षेत्रात जपतपादी केल्याने लक्षपतीत असे फळ मिळते. या क्षेत्राचे महात्म्य इतके आहे की कार्यसिद्धीसाठी ब्रह्मदेवाने आणि विष्णूने येथे तप केले आहे. रावणाने घोर तपस्या करून जे शिवलिंग शिवाचे आत्मलिंग मिळवले त्याची गणेशाने या क्षेत्री स्थापना केली आहे. सनादिकी महात्म्य सध्यादी मुनिगण येथे बसून भगवान शिवाची आराधना करतात. समस्त पातकांचा नाश करणारे महात्मे सुद्धा येथे सदाशिवाची उपासना करतात. या ब्रह्मांडात गोकर्णापासून दुसरे क्षेत्र नाही. राजा, या तीर्थात सर्व देशाचे स्थान आहे. भगवान विष्णू, ब्रह्मदेव, कार्तिकेय व गणेश यांचे वास्तव आहे. या गोकर्ण क्षेत्रात कोटी कोटी शिवलिंग आहेत. आता तेथील पाषाणलिंगाची खूण सांगतो. सत्ययुगात शिवलिंग श्वेत पाषाणाचे असते. त्रेतायुगात ते तांबूस, द्वापार युगात ते पीतवर्ण आणि कलियुगात ते कृष्णवर्णाचे असते. गोकर्ण महाबळेश्वराचा अधोभाग खूप खोल आहे. तो सप्त पाताळांपर्यंत गेलेला आहे. परमपवित्र असे हे गोकर्ण क्षेत्र पश्चिम समुद्राच्या काठावर आहे. ते ब्रह्म इत्यादी सर्व पापांचे भस्म करते.
येथे शुभ दिवशी प्रार्थना करणारे वरती रुद्ररूप होतात. जो कोणी गोकर्ण क्षेत्री जाऊन भगवान शिवाची पूजा करतो तो ब्रह्मपदाला जातो. रविवार, सोमवार आणि बुधवार जेव्हा अमावस्या येते तेव्हा तेथे केलेले समुद्र स्नान, शिवपूजन, पितृतर्पण, अन्नदान, होमहवन अनंत फळ देणारे असते. शिवरात्रीला शिवलिंग व बिल्वपत्र यांचा सुयोग दुर्लभ आहे. अशा रीतीने गोकर्ण क्षेत्र हे श्रेष्ठ महात्म्य असलेले अत्यंत दुर्लभ असे शिवक्षेत्र आहे. अशा या क्षेत्री शिवरात्री उपवास, जागरण, भगवान सदाशिवाजवळ निवास या सर्वांचा सुयोग म्हणजे शिवलोकाला जाण्याचा स्वप्नच आहे. अशा प्रकारे गौतम ऋषींनी मित्रसह राजाला गोकर्ण क्षेत्राचे महात्म्य सांगितले असता त्यांनी विचारले, ऋषीवर्य, आपण जे गोकर्ण महात्म्य मला सांगितले त्याचा अनुभव पूर्वी कोणाला आला होता का? आपणाच आपणास किंवा आपण प्रत्यक्ष काही पाहिले असेल तर त्याविषयी एखादी कथा तुम्ही मला सांगा. राजाने असे विचारले असता गौतम ऋषी म्हणाले, राजा, या गोकर्ण क्षेत्री शिवरात्रीला मोठा महोत्सव असतो. चारी वर्णातील अनेक लोक येथे येतात. भगवान महाबळेश्वर शिवदर्शनाने कृतकृत्य होतात. एकदा शिवरात्रीच्या दिवशी मी देखील गोकर्ण क्षेत्री गेलो. दुपारची वेळ होती. आम्ही एका वृक्षाखाली बसलो होतो. त्यावेळी पूर्वजन्मी अनेक पापे केलेली आणि म्हणूनच अनेक व्याधींनी जर्जर झालेली एक मरणसंपन्न अशी चांडाळ स्त्री आम्ही पाहिली. ती वृद्ध, अंध, महारोगाने ग्रासलेली होती. तिच्या सर्व अंगाला क्षते पडलेली होती. त्यात कृमी पडले होते. जखमांतून रक्त व पू वाहत होता. सर्व शरीर दुर्गंधीने भरलेले होते. त्यातच तिला क्षय झाला होता. शरीरावर धड वस्त्र नव्हते. ती विधवा होती. तिने केशपण केले होते. तिच्या पोटात अन्नाचा कणही नव्हता. तहान भुकेने ती कासावीस झालेली होती. तिला धड चालताही येत नव्हते. क्षणाक्षणाला जमिनीवर पडत होती. अशा अवस्थेत ती एका वृक्षाच्या सावलीत येऊन पडली. थोड्याच वेळाने तिने प्राणत्याग केला. त्याचवेळी आम्हाला एक प्रसंग दिसला. अचानक शिवलेक शिवलोकातून एक दिव्य विमान खाली आले. त्यातून चार शिवदूत उतरले. ते अत्यंत तेजस्वी, बलला बलवान असे होते. त्यांच्या हातात शस्त्रे होती. सर्व अंगाला भस्म फासलेले होते. त्यांची शरीरकांती चंद्रासारखी होती. अशा त्या शिवदूतांना आम्ही विचारले, आपण येथे कशासाठी आला आहात? ते तेव्हा ते म्हणाले, आम्ही या चांडळणीस नेण्यासाठी आलो आहेत. हे ऐकल्यानंतर आम्हाला मोठे आश्चर्य वाटले. आम्ही त्यांना विचारले, अहो, या महापापी चांडाळणीला शिवलोकात कसे काय नेतात? कुत्र्याला कोणी सिंहासनावर बसवतात का? या चांडाळणीने जन्मापासून अनेक पापकर्म केली आहेत. हिने कधी कोणाला दया माया दाखवली नाही. हिने आयुष्यात कधी जपताप केले नाही. कधी शिवस्मरण देखील केले नाही. अशा हिला शिवलोकाला कसे का नेतात? आम्ही असे विचारले असता शिवदूत म्हणाले, गौतमा, या चांडाळणीची पूर्वकथा सांगतो. शिवदूत म्हणाले, ही चांडाळीण पूर्वजन्मी ब्राह्मण कन्या होती. तिचे नाव सौदामिनी असे होते. ती दिसावयास अत्यंत सुंदर होती. तिचे लग्नाचे वय झाले, पण तिला योग्य असा पती मिळेना. त्यामुळे तिच्या आईवडिलांना मोठी काळजी वाटू लागली. शेवटी ब्राह्मणाशी तिचा विवाह झाला. काही दिवस चांगले गेले, पण तिचा पती एकाकी आजारी पडला आणि त्यातच मरण पावला. अकाली विधवा झालेल्या सौदामिनीला तिच्या आईवडिलांनी घरी परत आणले. ती दिसायला सुंदर होती. तिने आता तारुण्यात प्रवेश केला होता. तिला वैधव्य आले होते. त्यामुळे तिची कामवासना कशी पूर्ण होणार? ती तिला स्वस्थ बसू देईनात. परमपुरुषाला पाहून तिचे मन चलबिचल होऊ लागले. ती लपून छपून चार कर्म जार कर्म करू लागली आणि मग व्हायचे तेच झाले. तिचा अभिचार लोकांना समजला. लोक तिच्याबद्दल उघड बोलू लागले. गावातील लोकांनी तिला वाळीत टाकले. आई वडिलांनीही तिचा त्याग केला. तिला घराबाहेर काढले. आता तिला सगळे रान मोकळे झाले. ती सगळी लाजलज्जा सोडून उघडपणे गावात व्यभिचार करू लागली. त्याच गावात एक तरुण श्रीमंत शूद्र होता. त्याच्याशी तिने विवाह केला. ती त्याच्या घरी राहू लागली. अशा रीतीने तिने आपल्या कुळाला काळीमा फासला. कामवासनेने स्त्रीचा अधपात होतो. हीन माणसाची सेवा केल्याने ब्रह्मा ब्राह्मणाचा नाश होतो आणि ब्राह्मणाच्या शापाने राजाचा नाश होतो व विषय वासनेने संन्यासी अधोगतीला जातो असे म्हणतात. ते अगदी खरे आहे. सौदामिनीला त्या शूद्रापासून पुत्र झाला. आता ती बेधडक मद्यमांस सेवन करू लागली. एकदा मद्यपान करून धून झालेल्या तिने बकरा समजून वासरूच कापले. त्या वासराचे मुंडके दुसऱ्या दिवसासाठी म्हणून शिंक्यात ठेवले. त्या वासराचे मांस काढून ते शिजवून खाऊ घातले. स्वतःही खाल्ले. संध्याकाळी गायीची धार काढण्यासाठी गोठ्यात गेली. तिथे वासरू नव्हते. त्याऐवजी मेंढा होता. तिने घरात जाऊन पाहिले तर शिंकाळ्यात वासराचे मुंडके दिसले. सगळा प्रकार तिच्या लक्षात आला. ती कपाळ बडवून रडू लागली आणि तिने एक खड्डा खणून त्यात वासराचे मुंडके व हाडे कातडी पुरून टाकली व वाघाने वासरू पळवून नेले असे सगळ्यांना सांगत रडण्याचे नाटक करू लागली. तिने आपल्या पतीलाही हीच हेच सांगितलं. काही दिवसांनी सौदामिनी मरण पावली. यमदूतांनी तिला नरकात टाकले व तिचे अतोनात हाल केले. नंतर ती चांडाळ जातीस जन्मास आली. ती जन्मापासून अंध होती. दुःखी झालेल्या तिच्या आईवडिलांनी काही दिवस कसाबसा सांभाळ केला. तिला शिळे उष्टे अन्न खाऊ घाले. काही दिवसांनी तिला महारोग झाला. आईवडिलांचा आधार तुटला. नातेवाईकांनी तिला झिडकारले. आता ती भीक मागत फिरू लागली. अन्न नाही, वस्त्र नाही अशा स्थितीत तिचे आयुष्य गेले. ती ही म्हातारी झाली.
तिला अनेक रोग जडले. अनेक दुःखे भोगत असलेल्या तिला आता मरण हवे होते, पण ते येत नव्हते. पुढे माघ महिना आला. माघ महिन्यात शिवरात्रीला गोकर्ण क्षेत्री मोठी यात्रा असते. त्या पर्वकाळी गोकर्ण महाबळेश्वरचे दर्शन घेण्यासाठी गावगावचे असंख्य स्त्री पुरुष शिवनामाचा घोष करत त्या गावच्या गर्जना करत जात होते. लोक नाचत होते, गात होते, शिवनामाची गर्जना करत जात होते. ती चांडाळीणही इतर बायकांबरोबर रडत ओरडत जात होती. भेटेल त्याला भीक मागत होती. तिच्या पोटात अन्नाचा एक कणही नव्हता. अंगावर वस्त्र नव्हते. सर्वांगाला महारोग झाला होता. सगळे शरीर दुर्गंधीने भरलेले होते. सर्वांच्या पुढे हात करून धर्म करा, धर्म करा असे दीनपणे म्हणत होती, पण कुणालाही तिची दया येत नव्हती. जन्मजन्मांतरी तिने एकही पाप कृत्य पुण्यकृत्य केले नव्हते. त्यामुळे जिवंतपणी अनंत यमयातना भोगाव्या लागत होत्या. ती चांडाळीण गोकर्ण क्षेत्री गेली. ती महाशिवरात्रीचा दिवस होता. त्या चांडाळणीला कोणीही काही देत नव्हतं. त्यामुळे तिला कडकडीत उपवास झाला. एका भाविकेने थट्टेने तिच्या हातात भिक्षा म्हणून एक बिल्वपत्र टाकले. ती खाण्याची वस्तू नव्हे हे लक्षात येताच तिने ते बिल्वपत्र रागाने भिरकावून दिले. ते वाऱ्याने उडाले आणि महाबळेश्वर शिवलिंगावर पडले. कडकडीत उपवास, रात्रभर जागरण, शिवनामा घोषाचे श्रवण, अजाणतेपणे एका बिल्वपत्राने झालेले शिवपूजन एवढ्याने त्या चांडाळणीची शतजन्माची पातके जळून ही भस्म झाली. भगवान शंकर तिच्यावर प्रसन्न झाले. त्यांनी शिवलोकी आणण्यासाठी आम्हाला विमान पाठवले आहे, विमानाने पाठवले असे शिवदूतांनी त्या चांडाळणीची व अमृत सिंचन केले. त्यामुळे तिला दिव्य देह प्राप्त झाला. शिवदूत तिला सन्मानपूर्वक शिवलोकाला घेऊन गेले. त्या चांडाळणीची कथा सांगून गौतम ऋषी मित्रसह राजाला म्हणाले, राजा, तू सुद्धा गोकर्ण क्षेत्री जाऊन व भगवान महाबळेश्वर शिवाचे दर्शन घेऊन कृतकृत्य हो. तेथे सर्व काळी स्नान करून शिवाची पूजा कर. शिवरात्रीला उपवास करून बिल्वपत्रांनी भगवान शिवाची पूजा कर. असे केले असता तू सर्व पापातून मुक्त होशील व शिवलोकी जाशील. गौतमांनी असे सांगितले असता राजाला अतिशय आनंद झाला. तो गोकर्ण क्षेत्री गेला. तेथे भक्तिभावाने शिवपूजन करून ब्रह्महत्या व सतीचा शाप यातून मुक्त झाला. इतके सांगून सिद्धयोगी नर नामधारकाला म्हणाले, असे हे गोकर्ण क्षेत्र पुण्यवान स्थान आहे, म्हणूनच श्रीपाद येथे राहिले. अशा रीतीने गुरुचरित्र सारा चरित्रातील गोकर्ण महिमा नावाचा अध्याय समाप्त. श्री गुरुदत्तात्रेय नमस्तू. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. मित्रांनो, पुढील अध्याय बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.